नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आम्ही आलो आहे एका vastushanti, एक gruhpravesh पाहण्यासाठी. श्री दिलीप विधाते आणि सौ वनिता विधाते यांनी महाराष्ट्र पोलीस यांनी जे राजेश्वरी नगर जुळे सोलापूर येथे घर बांधलेलं आहे, ते घर आज आम्ही पाहण्यासाठी आणि या vastushantiच्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहण्यासाठी इथं आलो आहे. तुम्ही बघू शकता, तर मी इथे एंट्री करून तुम्हाला पूर्ण घर वगैरे सर्व दाखवतो. आणि आज हे कार्यक्रम आहे. आता रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि इथे माझं रात्रभर आता मुक्काम आहे आणि त्यानंतर सकाळी 4 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सध्या इथे आचार्य आता रात्रीचे 1-1:30 वाजलेले आहेत आणि सध्या आचार्य आता सध्या कामं करतायत, इथे बघू शकता. आणि आता मी वरती जातोय पूर्ण रूम पाहण्यासाठी, जे 2 BHKचं रूम आहे. तुम्ही इथं तुळशी वृंदावन बघू शकता. तुळशी वृंदावन तुम्ही बघू शकता, खूप मस्त असं तुळशी वृंदावन आहे. आणि या घरात प्रवेश केल्यानंतर करतोय, खूप छान असं घर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे पूजेची मांडणी सुद्धा केलेली आहे. सकाळी आम्हाला पुन्हा इथे परत सर्व प्रकारच्या पूजा होणार आहेत. यज्ञकुंड पण इथे तयार आहे. खूप सुंदर अरेंजमेंट केलेलं आहे. त्यानंतर आपले स्वामी समर्थ दत्त महाराजांचं एकदम सुंदर असं कलाकृती तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे किचन आहे. वाव, इथं देवारा आहे बघा. देवारा किती सुंदर बनवले त्यांनी, एकदम मस्त छोटंसं देवारा आहे. आणि या देवाऱ्यामध्ये सध्या आता पूजेची मांडणीसुद्धा इथं करून ठेवलेली आहेत. देवाऱ्यामध्ये सर्व फोटो वगैरे सर्व लावलेले आहेत आणि इथे पूजा सुरू होते आता. आणि हे सर्व किचन सध्या आता सर्व अस्ताव्यस्त पडलेलं आहे, कारण आजच या गृहवास्तू शांतीचं हे आता कार्यक्रम इथं सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे किती व्यवस्थित असं फर्निचर वगैरे केलेलं आहे.
नाही बघ, असं सोडलास ना ऑटोमॅटिक स्लो.
हां, वा छान.
तर इथे तुम्ही बघू शकता आणखी इथे दोन बेडरूम्स आहेत. एक इथे बेडरूम आहे, हा मास्टर बेडरूम आहे आणि खूप सुंदर असं इथं तुम्ही या ठिकाणी कपाट आहे, इथे तुम्ही बघू शकता बघा, इथे सर्व प्रकारचं तुम्ही कपडे वगैरे ठेवू शकता. मस्त खूप छान असं घर आहे. असं बंद करू शकता आणि इकडून पण बघू शकता, इकडेही सुद्धा छान असं कपाट आहे, बेडरूम आहे, खूप छान आहे. आणि इकडून तुम्ही जर गॅलरी पाहायची असेल तर तुम्ही गॅलरी पण पाहू शकता. वाव, इकडे बाहेर छोटीशी अशी गॅलरी आहे. इथे एक कपाट सुद्धा आहे. आणि हे मास्टर बेडरूम सोबतच इथे वॉशरूम का साठी याच ठिकाणी पाहू शकता तुम्ही, सुंदर असं अटॅच बाथरूम आहे आणि खूप छान घर आहे यांचं. इथे एक अटॅच बाथरूम आहे आणि त्याच्यानंतर
हे मास्टर, हे चिल्ड्रन बेडरूम.
हे चिल्ड्रन रूम आहे, जिथे स्टडी करण्यासाठी स्टडी रूम्स इथं प्रॉपर करून ठेवलेले आहेत. श्री आणि सृष्टी इथे राहतात. फर्निचर वगैरे खूप मस्त आहे. टोटल फुल्ली फर्निश्ड फ्लॅट्स आहे. इथे ऑलरेडी सर्व तुम्ही इथे बघू शकता, हे ऑलरेडी छान पद्धतीनं केलेलं आहे सर्व. आणि इथे सुद्धा कपाटाची व्यवस्था केलेली आहे बघा, किती सुंदर केलेलं आहे सर्व, एकदम छान, म्हणजे पाहता क्षणीच पसंत यावं असं छान घर आहे यांचं. इकडे पण बघू शकता तुम्ही. हे परत वरचे कपाट्स इथे ठेवण्यासाठी भरपूर काही पुस्तके वगैरे तुम्ही ठेवू शकता. खूप सही आहे. हे रूम्स अशा पद्धतीने आहे. इथे अटॅच आणि इथे वॉशरूमसाठी आहे.
स्वामींचं बघ.
किचन आहे आणि किचनमधूनच तुम्ही इथे बघू शकता, इथे वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी अरेंजमेंट केलेलं आहे. सर्व गोष्टी खूप विचार करून केलेल्या आहेत आणि खूप छान दिसतात. तर रात्रीचं वातावरण असल्यामुळे मी पुन्हा एकदा सकाळी पुन्हा व्हिडिओ शूट करणार आहे. आणि अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही, घर इतकं मस्त आणि इतकं सुंदर असं घर आहे. लाइटिंग वगैरे एकदम परफेक्ट. आणि हॉल, हा हॉल आहे. हॉलमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर असं त्यांनी डेकोरेशन्स केलेलं आहे. इतकं सुंदर असं सजवलेलं आहे. हे फुल्ली फर्निश्ड फ्लॅट्स आहे. खूप सुंदर असं फ्लॅट आहे, तुम्ही बघू शकता इथे.
कप्पे येणार आहेत ते.
तर अशा पद्धतीनं हा किचन आहे. किचन पण खूप सुंदर आहे. देवारा तर खूप आवडला मला. तर हे वरील बांधकाम तुम्ही बघू शकता, इथे एकदम खूप जास्त. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि यांचं घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.